काय गाडी चालवतात आणि मस्तपैकी मी इथं साईडला बसलेले आहे. मस्तपैकी साईडला बसून व्हिडिओ काढते. आता ह्यांना विचारते कुठे चाललोय कुठे चाललोय, पण त्यांनी म्हणतात नाही सांगणार. आता बघू आता हे आता गाडी चालू आहे आता सध्या, तर कुठपर्यंत जाते गाडी. हा रस्ता तर पुण्याचा आहे, पण पुण्याला तर नक्की ह्यांनी नेणार नाहीत, कारण की पुण्याला यायला इतके लवकर इतकं उशिरा पुण्याला जातात का?
मग काय काय तेव्हा
बघू ना आता कुठे फिरायला नेतात ते मस्तपैकी. काय नाही, आम्हाला फिरायला जायचं फक्त. रोज रोज घरी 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 बसून घरी बसून वैताग आलाय.
पुण्याच्या आणि बारामतीच्या मध्ये आहे बरोबर.
हा हा मग कुठं का असा ना, आम्हाला फक्त फिरायला जायचंय. आम्ही घरात बसून बसून बोर झालोय.
मग
त्यांना म्हणलं आम्हाला फिरायला न्या. तुम्हाला दाखव. शांत बसते ते आईस पाईस मध्ये, जणू काय ते घरातच बसले ते.
मग बरोबर आहे
कुठं जात आहे त्यांना वाटत नाही की आपण गाडीत बसलो या. त्यांना गाडीचं काय वाटतच नाही. <laughs> एक इकडे टांगण्या लागते, एक तिकडे टांगण्या लागते. मस्त मोबाईल हातात घेतात ती आणि मस्त पैकी गेम खेळत बसतात ती. आजकालची पिढी म्हणजे सारखी गेम मध्येच बिझी असते. कुठं चालले तरी कुठं नाही ह्यांना सांगायला लागतं, उतरा गाव आलंय म्हणून आपण आलोय त्या गावाला. ह्याला कळ सकत नाही की गावाला रस्ता सकट त्यांना माहित नाही. एखाद्या रस्त्यावर नेऊन सोडलं ना ह्यांना, कुठं सोडलंय ते सगळं कळणार नाही ह्यांना. मस्त मोठे झाले ते बघून येतील माघारी घरी, पण तो रस्ता त्यांच्या ध्यानात असायला पाहिजे की आपण चाललोय कुठल्या रस्त्याने नेमकं. ह्यांना जर विचारलं आपण कुठल्या रस्त्याने चाललोय ते सगळा रस्ता त्यांच्या ध्यानात राहत नाही.
मग
बघू शकता तुम्ही सगळीकडे आमच्या इथं दादाचे बॅनर लागलेले आहेत. रस्ता मस्त बघू शकता तुम्ही. हे बघा एवढे मोठे मोठे बॅनर लावले आहेत. पलीकड साईडला अलीकड साईडला सगळे सगळे साईडला दादाचे बॅनर लागले.
एक लाख सो आहे तर सर्वांना बघा आम्ही आलोय बघा मावशीची इथं बघू शकता का सगळी फॅमिली आहे का. गणेश तिकडे आहे, इकडे बघा सोनाली. ए यार कुठे पळतोय पाहायला
काय काम नाही त्यांना.
आहे का?
काय ह्यांना तर सारखं गेम गेमच असं वाटतं ते मोबाईल ते समोरच्या विहिरीत टाकून द्यावा माझ्या.
देऊन टाकून दे ना मग, वापरायचीच नाही परत.
काय तर चला चला आत्यांकडे जाऊया आपण.
तर आम्ही चाललो आता मावशीकडं. तुम्हाला तर कसं वाटतंय आमच्या मावशीचं रान कमेंट करून नक्की सांगा.
पण आलेले मस्तपैकी भाज्या कधी लावल्यात पण जळून गेले. ह्याला गोसाळ्याचा वेळ राहिला फक्त.
तर लांब नाही, बारामतीपासून एक तीस किलोमीटर आहे फक्त.
हो का अशा
तर शहरीची वाडी म्हणून गाव आहे बाबोडची इथनं आतमध्ये.
हो का अशा ह्यांच्यापासून सगळ्या सगळ्या प्रकारची रोप तयार केले जातात. हे बघा
हा बघ सर्व रो रोपं तयार केलेत, नर्सरी थोडक्यात नर्सरी.
ही घरी अशी तयार करतात.
कर्नाटकपर्यंत कर्नाटकपर्यंत रोपं जातात सर्व, माहिती आहे का?
हा
हो. तर बघा काय इथे काय
चांगली शेवटी झाड लावलं. अहो त्यात हे लसूण आहे, मेथी आहे, लसूण आहे.
लसूण लावलाय बघा. एक समोर मेथीची भाजी बघू शकता आहे का? कुठे मेथीची भाजी बघायला बी भेटणार नाही, किती महाग झाली आहे का?
तीस रुपयाला पेंडी मेथीची.
तीस रुपयाला पेंडी बघा भाज्या आहे का?
बघा इथं हे बघा आत्यांची ते कशी मेथी लावली आत्यांनी झाकूक मध्ये मस्तपैकी.
झापूक झुपूक झापूक झुपूक आहे का? हा कोथिंबीर बघा, कोथिंबीर माणसाला बघायला मिळाली.
बा कोथिंबीर बघा
इकडे बघा ढिगाणी कोथिंबीर आमच्या मावशीत आहे का? मावशी कोथिंबीर आहे का?
मस्त मस्त कोथिंबीर बघा.
बघा सोनाली तर बघा ना, त्या कोथिंबीरच्या झोपटी करून तुझं सोनाली.
नाही मला काय नाही वाटत, कारण की पहिले मी पण अशीच भाज्या विकत होते लावून, त्यामुळे मला नाही काय वाटत.
हां.